महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात आता झालेली आहे. पाथर्डी नगरपालिकेमध्ये या ठिकाणी भाजप आणि अजित पवार गट चे राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी अशा पद्धतीची त्रिशंकू निवडणूक होणार असल्याचं कळतंय. आणि भारतीय जनता पार्टी गेल्या पंधरा वर्षापासून पाथर्डी नगरपालिकेमध्ये सत्तेत आहे आणि या सत्ता पुन्हा काबीज करण्यासाठी आमदार मोनिका राजळे यांच्या नेतृत्वात पाथर्डी नगरपालिका त्या ठिकाणी ते नगरपालिकेसाठी जे काही नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत अमोल गर्जे आपल्याबरोबर आहेत. पंधरा वर्षानंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची सत्ता मिळवण्यासाठी तुम्ही आता मैदानात उतरलात, कुणाचं आव्हान आहे?
या ठिकाणी जसं की गेल्या पंधरा वर्षामध्ये पाथर्डी शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत आणि त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की पाथर्डी शहरातील मतदार बंधू भगिनी हे सर्व भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. तसं पाहायला गेलं तर आम्हाला कुणाचंही आव्हान या ठिकाणी नाही आहे.
तुम्ही नगरसेवक पदाबरोबरच नगराध्यक्ष पदाचा देखील उमे अर्ज भरलेला आहे. तुमच्यासाठी थेट पंकजा मुंडेंनी फोन केल्याची माहिती प्रसारमाध्यमावर फिरते, खरं आहे का? आणि असे असेल तर तुम्ही नगराध्यक्ष पदाचा आपला उमेदवारी अर्ज ठेवणार आहात?
या ठिकाणी तसं बघायला गेलं तर आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे हे पाथर्डी तालुक्यावर त्यांचं प्रेम आहे आणि आमचंही त्यांच्यावर प्रेम आहे. त्याच्यामुळं ताईंकडं आम्ही गेलो, ताईंना मागणी घातली की नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळण्यासाठी प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने प्रयत्न करत असतो. आमच्या नेत्या मोनिकाताई राजळे आणि पंकजाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत होतो. त्या ठिकाणी मला पक्षाने सांगितलं की तुम्ही नगराध्यक्षपदाचा तुम्हाला भविष्यात तुमचा नक्की विचार करू आणि ह्यावेळेस तुम्ही तुमचा उमेदवारी अर्ज खाली दाखल करा आणि तुम्ही निवडणूक लढवा आणि मोठ्या मताधिक्याने जिंकून या आणि यानंतर तुमचा भविष्यकाळात चांगला विचार करू.
वार्ड आहे तो वार्ड कोणता आहे आणि या वार्डामध्ये जातीय समीकरणं असतील किंवा बाकीच्या पद्धतीचे राजकीय समीकरणं काय आहेत आणि या तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत, यापूर्वी कोण नगरसेवक होतं आणि तुम्ही कशा पद्धतीने याला सामोरे जाणार आहात?
तसं बघायला गेलं की जो माझा प्रभाग पाच आहे या ठिकाणी तीन हजार म्हणजे सर्वात जास्त मतदारांचा हा प्रभाग पाच आहे. ह्या ठिकाणी जर बघितलं की ह्या वार्डातील समस्या जर आमचे पहिले नगरसेवक असतील ते भारतीय जनता पार्टीचेच नगरसेवक होते आणि त्यांचं या ठिकाणी काम चांगलं आहे.
तसंच जर त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळाली नाही, भारतीय जनता पार्टी या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला संधी देण्याचा प्रयत्न करत असतो आणि अशा वेळेस काहींना थांबावं लागतं, काहींना संधी भेटते. तर या ठिकाणी जर आमच्या प्रभागातील जर प्रश्न बघितले की छोटे छोटे लोकांचे प्रश्न असतील, लाईटचा विषय असेल, गटरीचा विषय असेल, पाण्याचा प्रश्न असतील, ते बारीक सारीक प्रश्न हे सतत उद्भवणारा विषय असतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे दोन उमेदवार मुकुंद शीतल मुकुंद लोहिया आणि मी प्रत्येक प्रभागातील प्रत्येक नागरिकांचे जे समस्या असतील त्या ठिकाणी आम्ही सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. इथून मागच्या काळातसुद्धा आम्ही या ठिकाणी नगरसेवक नसतानासुद्धा लोकांच्या प्रश्नासाठी, लोकांच्या समस्यासाठी आम्ही आंदोलनं केलेली आहेत, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि येणाऱ्या काळात नक्कीच आम्हाला खात्री आहे की ह्या वार्डातील, ह्या प्रभागातील जर जातीय समीकरण जर बघितलं तर जातीबद्दल बोलायचं गेलं तर स्थानिक निवडणुकीमध्ये चेहरा हा बघितला जातो. आज जर बघितलं समजा मी वंजारी समाजाचा जर असेल तर या ठिकाणी या प्रभागामध्ये फक्त शंभर मतं हे माझ्या समाजाचे आहेत, पण मला प्रत्येक ह्या मतदारसंघातील नागरिकांचा माझ्यावर मला त्यांचा विश्वास आहे की हे सर्व नागरिक जर तीन हजार मतदान जर असतील तर याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के मतदार हा आज माझ्यासोबत आहे. याचा मला सर्वात जास्त आनंद आहे की लोकांनी या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये जातीपातीचं राजकारण कुठल्याही प्रकारचं नाही. ज्यावेळेस एखादा उमेदवार एखाद्या वार्डात उभा राहतो त्यावेळेस ते पूर्ण मतदार यादी वाचतो, त्या मतदार यादीचा अभ्यास करतो आणि ज्यावेळेस मी मतदार यादी वाचत होतो, जे नावं बघत होतो की ते नाव बघतानाच मला असं वाटत होतं हे माझे माणसं आहेत, हे माझे लोक आहेत आणि ह्या ठिकाणी त्यांच्यावर माझा जे विश्वास आहे आणि त्यांचं पण माझ्यावर त्या माझा त्यांच्यावर विश्वास आहे. या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये निकालातून तुम्हाला शंभर टक्के ते दिसून येईल.
मध्ये या ठिकाणी आता निवडणुकीत उतरलाय. तुमच्या महाराष्ट्रात सत्तेत असताना तुम्ही युती का केली नाही? तसा प्रस्ताव एकमेकांना का दिला नाही?
आता हे बघा, प्रत्येक पक्ष हा आपल्या स्वतःची रेष त्या ठिकाणी मोठं करायचा प्रयत्न करत असतो. कोणत्याही नेत्याला वाटत नाही की आपले माणसं प्रत्येक भागामध्ये तयार झाले पाहिजेत. आणि युती झाल्याच्या नंतर जसं बघितलं तर आज सगळ्यात जास्त आमच्या ज्यावेळेस मुलाखती होत्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या, तर सगळ्यात जास्त उमेदवारांना मागणी घालणारा हे फक्त भारतीय जनता पार्टीकडेच उमेदवारांनी आमच्याकडे इंटरव्ह्यू दिला. जर वीस प्रभाग दहा प्रभाग होते तर दहा प्रभागामध्ये कमीत कमी दीडशे जण या ठिकाणी इच्छुक होते. म्हणजे भारतीय जनता पार्टीवर उमेदवारांचा विश्वास होता आणि सामान्य जनतेचा पण विश्वास आहे, म्हणून सगळ्यांचा कल आमच्या भारतीय जनता पार्टीकडे होता. आणि तसं बघितलं की जे दुसरे पक्ष आहेत, तुतारी असतील, घड्याळ असतील की ह्या लोकांनी इथून मागच्या काळामध्ये शहरामध्ये काही विकासात्मक कामं केलेली नाहीत आणि सगळ्यात जास्त काम करू शकतो आमचे आमदार मोनिका राजळे यांच्या माध्यमातून पाथर्डी शहरामध्ये अनेक विकास कामं त्या ठिकाणी झालेली आहेत आणि जनतेचा विश्वास त्यांनी कमवलेला आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी पूर्ण मतदार भारतीय जनता पार्टीच्या मागं असल्यामुळं कोणताही पक्ष हा भारतीय जनता पार्टीला त्रासदायक ठरणार नाही. आम्ही सडेतोड ह्या ठिकाणी आमचं मतदार राजा येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन तारखेला याच्यातून तुम्हाला उत्तर समजेल.
तुमचा प्रभाग नंबर किती आहे आणि इथलचे तुमचे उमेदवार कोण आहेत? तुमच्या वार्डात काही समस्या आहेत का? यापूर्वी काय कामं झाले, इथून पुढं काय कामं करायचे असं तुम्हाला वाटतं?
प्रभाग नंबर पाच अ मध्ये माझी पत्नी शीतल मुकुंद लोहिया हिला भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिली व आमचे सहकारी मित्र अमोल भैया गर्जे यांनाही भारतीय जनता पार्टीनं माझा जोडीदार म्हणून त्यांची निवड केलेली आहे. मागील पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ काम करीत आलेलो आहोत. या अगोदरही भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराचं आम्ही मनानं काम केलेलं आहे. यावेळेस आम्हाला दोघांना ही उमेदवारी मिळाली आहे. प्रभागातल्या समस्येच्या बाबत म्हणायचं म्हटलं तर सध्या न जोडणीमुळे जे नवीन लाईन आलेली आहे पाणी पुरवठा, त्यामुळे पूर्णपणे रस्ते उखडण्यात आलेले आहेत. परंतु मोनिकाताई आमदार मोनिकाताई राजळे यांनी मागील कॉर्नर सभेतच पा पाथर्डीकरातील या प्रभागातील विशेष म्हणजे पाथर्डी शहरातील सर्वांनाच अस्वस्थ केलं होतं का लवकरच जेव्हा हे नळ कनेक्शन पूर्ण होतील त्यावेळेस तो पूर्णपणे रस्ता रस्त्याचा निधी आपण आण लवकरच आणणार आहोत. कारण की नळ कनेक्शन देण्यासाठी रस्ता वेळोवेळी खांदावा लागतो, त्यामुळं पूर्ण नळ कनेक्शन जोपर्यंत होणार नाहीत तोपर्यंत आपल्याला या रस्त्याची डागडुजी किंवा नवीन रस्ते तयार करता येणार नाहीत. प्रभागातील इतर समस्येच्या बाबतीत आम्ही कायमच जागरूक आहोत. मी आधार सेवा भावी संस्थेमार्फत अमोल भैया आणि अमोल भैया मित्र मंडळ यांच्यामार्फत हजारो रुग्णांची सेवा केलेली आहे. मीही हजारो गरजू रुग्णांना माझ्या सर्वत्र परी परीने मदत करण्याचा मी प्रयत्न करतो. वार्डातील कोरोना काळातील माझे कार्य अमोल भैयाचं असो माझंही असो, म्हणजे यावेळेस लोकांनी आम्हाला खरंचच म्हणजे ह्या कामाकरता आम्हाला ही पावती मिळाली, म्हणजे जे काही आम्हाला मिळालं आहे ते फक्त कामामुळं मिळा मिळालेलं आहे आमच्या. आणि जो विश्वास भारतीय जनता पार्टीने आमच्यावर टाकला आहे तो निश्चितच सार्थ करून या प्रभागातील सर्व जनतेच्या समस्या, सर्व प्रकारच्या समस्या सोडवण्याशी आम्ही कटिबद्ध आहोत.
मी आश्व आश्वासन देतो की येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचे सर्वच सर्व वीस उमेदवार हे सर्व तोलामोलाचे आहेत आणि पूर्णपणे तनमन धनानं पाथर्डी शहराच्या विकासासाठी झटणारे आहेत.
उमेदवार कोण आहेत प्रभागातले, त्यांची नावं काय आहेत आणि तुमच्या प्रभागामध्ये अ, कुठल्या समस्या आहेत का, काय कामं व्हावेत असं तुमची इच्छा आहे?
आमची फक्त काय रोडचे कामं, नळाचे कामं. हा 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 बस.
म्हणजे अ, नळ कनेक्शन आणि रोड, अच्छा, ही कामं व्हायला पाहिजेत.
हा, बाकीचं दुसरं काय तुम्हाला सांगतो आता प्रॉब्लेम.
बरं बरं पण तुम्ही आता कोणाच्या बाजूने उभे आहात, कोणाला निवडून देणार आहात?
आम्ही तुम्हाला स्वतः भाजपच्या बाजूने येतो.
भाजपच्या बाजूने आहात. बरं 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 त्यांची कामं चांगली आहेत असं म्हणायचं तुम्हाला.
हो, चांगली आहे.
ठीक.
सीताबाई सुभाष पाच
बरं बरं कुठला प्रभाग आहे तुमचा?
पाच.
बस.
पाच.
पाच नंबर. आता कोण उमेदवार आहेत तुमचे?
शीतल लोहिया, अमोल गर्जे.
हां, अजून? बरं, अजून? अच्छा, हे कोणत्या पार्टीचे?
काही
भारतीय जनता पार्टी.
भाजप भाजप.
भाजप.
भाजपचे आहेत का? बरं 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 त्यांची कामं चांगली आहेत का? कामं चांगली आहेत. तुम्ही कोणाला आता मतदान देणार?
कमळाला.
कमळालाच देणार. अच्छा, तुमच्या वार्डात आता कुठले कामं करायला पाहिजेत?
नळाचं कनेक्शन
रोडचे,
नळाचं कनेक्शन पाहिजे
पाणी,
आतापर्यंत मुकुंद भैयानीच मला पाणी पुरवठा दिलेला आहे स्वतःच्या घरातून पाईपलाईन.
दिलेला आहे. बर बर म्हणजे ते मदत करतात तुम्हाला.
हो,
अजून कुठलं काम व्हावं असं वाटतं?
काय तीच इच्छा आहे, बाकीचं दुसरं काय.
काय नळ पाहिजे, पाणी पाहिजे,
रोड.
आणि रोड तयार आणि काही जर राहिले दुःखासुखाला मदत, बाकी दुसरं.
मदत पाहिजे. नाम क्या है और कौन सा वार्ड है पाथर्डी नगर पालिका का और क्या समस्या है अपने वार्ड की और आपको किसको वोट देंगे, कौन सी पार्टी में सत्ता आएंगे, क्या बताना चाहेंगे?
मेरा नाम शेख कलंदर मदार है और ये वार्ड नंबर पाँच है और पाँच नंबर वार्ड में हमारे लो, लोया शीतल और अमोल गर्जे, हम इनको एक सौ एक टक्के मत देने वाले।
हम्म, हम्म,
उनके बाकी सब पीछे के काम, दुख सुख में आना, भागना, मोहल्ले में देखना, इस वजह से हम उनको मत देने वाले हैं। आगे भी हमारे अच्छे काम करने वाले, दुख सुख के वक्त में आते, शादी कार्य कार्यक्रम में इसमें उसमें क्या कम रहेंगे, भर डालने के लिए भी आते।
हम्म। लेकिन अभी आपके वार्ड में क्या समस्या है, क्या दुविधाएं हैं और कौन से काम अ, जो अत्यावश्यक है, जो होना बाकी है, क्या कहेंगे उसके बारे
अभी तो हमारे वार्ड में काम चालू है नल नल बैठाने के, और रोड तो हो रहे खराब, तो वो तो होने वाले ना इनके आने के बाद में, सवाल ही नहीं ना।
में? हम्म, अच्छा,
अभी तो कच्चा काम चालू है ना खोदा खादी का।
लेकिन भाजपा के अगेंस्ट में कौन सी पार्टी ऑपोजिशन की खड़ी है और अ, उन उनके पार्टी का कोई काम नहीं है क्या कि जिसको?
नहीं नहीं, भाजपा के पार्टी का हम देख रहे हैं पंद्रह साल से काम अच्छा होता है, इसलिए उनके पूरे सीट आने वाले, एक सौ एक टका हम गारंटी के साथ बोलते, कोई पोजिशन का नहीं, कोई पोजिशन।
अच्छा, ऑपोजिशन का कोई नहीं आने वाला. तुमचं नाव काय, प्रभाग नंबर कोणता आहे आणि या वार्डामध्ये काही समस्या आहेत का, यापूर्वी काही कामं झालीत का आणि काय कामं अपेक्षित आहेत तुम्हाला?
माझं नाव अफरोज रशीद खान आहे. मी पाच नंबर वार्डमध्ये आहे आणि वार्डमध्ये आमचे मित्र मित्र नाही, काकासारखेच, भावासारखेच आहेत.
हं,
त्यांच्या कामाची काय अपेक्षा म्हणजे म्हणजे ते काही ठेवतच नाही काम, नाही का. म्हणजे काय होण्याच्या पूर्वीच काय भांडणं झाले किंवा काही म्हणजे अं, कोणाला मदत अडचणी आली, ते असं म्हणजे रात्री असो किंवा पहाटे असो, कधी पण ते आमच्या इथं येतात नाही का.
हं.
सध्या ते आता राहिले दोबा, तर त्यांना आम्ही शंभर टक्के आता ह्यांच्या मिसेस आहेत लाहोटी, सॉरी लोहिया, तर अ, त्यांना आम्ही शंभर टक्के आमचा अमोल भैया यांना पण आमचं समर्थक आहे शंभर टक्के.
कोण उभा कोण आहे? हं. हां, लोहिया. हम्म.
आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न करू, जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांना सपोर्ट करू.
हम्म.
त्यांच्याशी आम्हाला काही अपेक्षा म्हणजे होत्या भरपूर आहेत, पण ते अपेक्षा होण्यापूर्वी ते पुन्हा म्हणजे पार पाडतात, त्यामुळं काय अडचण नाही आम्हाला त्यांना निवडून देण्याची.
हम्म. ठीक ठीक. कोणता आहे आणि कोण उमेदवार आहेत तुमच्याकडे?
माझं नाव आशा नंदकुमार सोनवणे, पाच नंबर.
कोणता वार्ड आहे? कोण उमेदवार आहे तुमच्याकडे उभा?
आमच्याकडं मुकुंद ते शीतल लोहे आहे, अमोल गर्जे आहे.
हां, अजून? बरं बरं बरं. आता तुमच्या वार्डात काही कामं झालेत का किंवा काय तुम्हाला अडचणी येतात का इथे?
आता काहीच नाही.
अडचणच नाही, कामं झालेत?
नाही. कामं हे कोणी असे पडले तर पहिले उमेदवारांनी असे कामं केले तर
बरं बरं. आता काय कामं झालेत सांगा बरं.
आता काहीच नाही झालं. ते ते कोण गटरी बिटरी तशाच आहेत अजून. हे बघितलं ना किती घाण आहे ते.
अच्छा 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 बरं बरं. आणि तुम्हाला काय अपेक्षा आहेत, काय कामं केले पाहिजे?
आमची सगळं स्वच्छता केली पाहिजे. आमचं काय आता अपक्ष हे हां मग काय,
कशाची स्वच्छता कशाची केली? गटारीची. अजून? अच्छा, मग तुम्हाला आता तुम्ही कोणाच्या बाजूने उभे राहणार आता?
आम्ही आता आमच्या गल्लीतच पोर आहे, त्यांच्या बाजूनच उभं राहणार ना.
हा, पण कोणाचे नावं सांगा ना.
शीतल लोहे, अमोल गर्जे.
हां, अजून? यांना मत देणार?
हो,
कोणत्या पार्टीला?
भाजप ते.
भाजपलाच देणार.
हां.
अच्छा, बरं. ठीक, प्रभाग सांगा.
ईश्वरशंकर लगड, प्रभाग पाच.
उमेदवार कोण कोण उभा आहे इथं?
उमेदवार अमोल गर्जे आणि भाजपचा अमोल गर्जे आणि रामनाथ बंगची मंडळी नाही का, राम
हं. हं.
लोहा शीतल भाजप का चाड़ा आपला लोहा शीतल
भाजप. हा, रोह्या शीतल.
लोहा उसकी तरफ से आए
तुमच्या वार्डात काय समस्या आहेत?
समस्या काय नाही आता सध्या तरी काय नाही बा. आता हे रोड बीड झाले पाहिजे, पाईपलाईन झालेली.
हं.
हं?
पाणी येतं का?
पाणी येतं आहे आता, नवीन नळाला पाणी येतं आहे.
बरं बरं. किती दिवसाला पाणी मिळतं?
हां, आठ दिवसाला पाणी भेटतं, कधी सहा दिवसाला भेटतं.
बरं बरं बरं. अजून कोणते कामं आहेत का पेंडिंग तुमच्या प्रभागात?
हां, नाही, सध्या पेंडिंग कामं नाही, तर रोडचेच काम पेंडिंग आहे फक्त.
रोडचं काम पेंडिंग आहे.
हां,
तुम्ही इथं इथून मागं कोणत्या पक्षाला म्हणजे कोणत्या पक्षाला मानत होता किंवा कोण सत्तेवर येऊ शकतं?
तसं काही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. जशी हवा आहे तसं वागायचं.
ठीक आहे, तुमचं नका सांगू, हवा आहे तशी वागायचं, पण आता इथून मागं कोणती पार्टी सत्तेत होती पालिकेत?
बस बस बस. हं, सत्तेत पार्टी भाजपचीच होती ना.
मग आता कोण सत्तेत येईल काय वाटतं?
आता भाजपच यायला पाहिजे असं एक अंदाज आहे.
तुमचं मत काय?
भाजपच.
भाजपच यायला पाहिजे.
हं, हं.
अच्छा, ते कामं करतात
कामं तर सगळेच करतात, तो विषय नाही, पण आज हवा कोणती चाललेली?
भाजप.
भाजपची चालली जास्त, खालपासून तर वरपर्यंत.
तुम्ही पण? अच्छा, मग तुम्ही त्याच्यामुळे भाजपलाच मतदान करणार.
हं. हा, मग काय, जशी हवा आहे तसं उपनायचं ना, असा विषय.
ठीक ठीक. तुमचं नाव सांगा आणि वार्ड सांगा.
वाडे कळस. रोहिणी बाळासाहेब कदरकर, वार्ड नंबर पाच.
हं. हं. आता कोण तुमच्या वार्डात उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
अमोल गर्जे, शीतल लोह्या आणि अभय आव्हाड.
हां. अच्छा अच्छा. ती अभय आव्हाड कशासाठी उभा आहे?
भाजप से अध्यक्ष।
अध्यक्षासाठी, हं, नगर नगर अध्यक्षासाठी.
अध्यक्षासाठी, नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. तुमच्या वार्डात काही कामं झाले का यापूर्वी?
यापूर्वी झाले.
काय झालेत सांगा ना, कामाचे नावं सांगा.
हे गटाराचे कामं केले, अं, रस्ते केले, ते गट्टू टाकले.
बरं, अजून? अच्छा, गट्टू टाकले.
हं.
अच्छा, पाणी येतं का तुम्हाला इकडे?
पाणी येतं, चांगलं येतं, चार दिवसाला, पाच दिवसाला.
किती दिवसाला येतं? चार दिवसाला.
हो.
बरं बरं. तुमचं मत काय आहे, कोणती पार्टी सत्तेत येऊ शकते पाथर्डी नगर परिषदेत?
पार्टी कमळ येऊ शकतं असं मला.
कमळ येऊ शकतं?
हां.
कशामुळं असं वाटतं तुम्हाला?
हां, आमच्या गल्लीतच राहतात ना ते, कारण हो कामं हो करतील ना, चांगले करतील जर जर म्हटलं तर.
नाही, गल्लीत असं पण त्यांची कामं आहेत का? कामं करते. अच्छा. विरोधी पक्षाचं कोणी येऊ शकत नाही सत्तेत?
नाही नाही, विरोधी पक्षाचे नाही येऊ शकत आता.
नाही येऊ शकत. विरोधी पक्षाची नावं माहिती आहेत का? कोण आहेत आता हे उभा यांच्या ऑपोज, भाजपच्या ऑपोज कोण उभा आहे?
अं, बंग.
म्हणजे कोणता पक्ष आता ल- निवडणूक लढवतोय भाजपच्या अगेन्स्ट?
भाजपच्या याला बंग बंग आहे.
अच्छा, कोण आहेत बंग? अपक्ष उमेदवार आहेत.
बंग आणि अपेक्ष. हं, हं.
अच्छा, अपक्ष आहे. त्यांना संधी दिली होती ना पण भाजप,
संधी दिली होती, पंधरा वर्ष संधी दिली होती.
मग ते का परत उभा राहिले?
आणि अं, नवीन यांचं मत आहे का नवीन यांना चान्स द्या, आहे की नाही?
बरं बरं, अच्छा. म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार आहे, राष्ट्रवादी अजित पवार आहे, यांच्या पक्षाचे कोणी तुमच्याकडे येतात का किंवा तुम्हाला काही विचारतात का? का त्यांचे विचारतच नाही?
नाही, कोणी नाही विचारत.
मग ते सत्तेत येऊ शकत नाही?
नाही नाही विचारत नाही नाही स्वतः येऊ शकत नाही.
मग तुमचं मत कुणाला असेल?
आम्हाला कमळ.
म्हणजे कोण आवडतं तुम्हाला?
आम्हाला जनता पार पार्टी ते.
जनता म्हणजे कोणती? भारतीय जनता पार्टी ती सत्तेत येईल असं वाटतं?
कोणते? भारतीय जनता पार्टी हे आम मोनिका राजळे.
अच्छा.
हं.